14 वर्षाच्या अल्पवयीन मुलीला पळून नेणाऱ्या आरोपीला महिना उलटूनही अटक न केल्याने हदगावमध्ये बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेतर्फे पोलीस ठाण्यावर मोर्चा काढण्यात आला. हदगाव तालुक्यातील एका 14 वर्षाच्या अल्पवयीन मुलीचे 6 जून रोजी अपहरण करण्यात आले होते. या प्रकरणी आरोपीवर अपहरणासह पोक्सो आणि इतर कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणातील एका आरोपीला पोलिसांनी अटक केली, पण मुख्य आरोपीला महिना उलटूनही अटक करण्यात आली नाहीये. आरोपीला अटक न केल्यास मोर्चा काढण्याचा इशारा बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेने तहसीलदारांना निवेदन देऊन केला होता. पण तरीही आरोपीला अटक न करण्यात आल्याने आज मंगळवारी बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेने हदगाव पोलीस ठाण्यावर मोर्चा काढला. अपहरण आणि पोक्सोसारख्या कलमांतर्गत गुन्हा दाखल होऊनही आरोपीला अटक होत नसल्याने पोलीस तपासावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. तपास अधिकाऱ्यावर कारवाई करावी अशी मागणी यावेळी मोर्चेकऱ्यांनी केली.
गेल्यानंतर सगळ्यात मोठा हात त्या तल्लाचा आहे मुलगी पळवण्यामध्ये. त्याच्यासंग 3 आरोपी ऐका. त्याच्यानंतर सर 4 दिवस त्या तल्लानं मुलगी ठेवली, राजस्थानमध्ये गेलं, त्या अजमेरच्या दर्ग्यातले फोटो पाठवले. ऐका ना 2 मिनटं माझा विषय. त्याच्यानंतर त्याच्या अंगलट प्रकरणी आलं, अंगलट प्रकरणी आलं म्हणून त्यानं ते जे व्यक्ती गेलेला आहे सोबत त्याच्या कंटिन्यू 24 तास राहते.
त्याची जी बहीण आहे तिच्यासोबत काल तुमचं बोलणं झालं, तुमच्या माझ्यासोबत DYSP साहेबांनी तिला प्रश्न विचारले, पोरगी 27 नाही नाही बरं ती का खोटं बोलेल?
बोलली सांगतो, त्याच्यासोबत 4 जण आहेत अजून.
ऐका ना, ती का खोटं बोलेल? ती का खोटं बोलेल?
मग 27 बरं ठीक आहे सर, तुम्ही आता तिला प्रश्न केला होता 27 तारखेपासून आहे, तर तिनं आजपर्यंत येऊन काऊन सांगितलं नाही?
मग तुम्हाला मग ऐकून घ्या.
कालच कशामुळे आली ती?
हा, मग काल तुम्हाला सांगतो, तुम्ही जे मला सांगितलं की ती हा सांगतो तुम्हाला, ते पण सांगतो, ते पण सांगतो त्यांना, ते पण सांगतो चंद्रकांत.
नाही आता बरं ठीक आहे, तुमची चौकशी चालू आहे तर 10-15 दिवसामध्ये
इतक्या दिवस ते त्याचे काय झालं होतं, तुम्ही आम्हाला सांगितलं की ह्याच्यासोबत ते आम्ही सगळं टार्गेट आमचं त्याच्यावर होतं. आम्ही इकडं थोडंसं मिस आम्ही झालो होतो, पण आम्ही काल नाही सगळीकडून करावं लागेल तर मग काल आणून बसवलं, त्याच्या आईबापाला आणून बसवलं, झालं निष्पन्न. तुम्ही 4-5 दिवस वेळ द्या, तुम्हाला याच्यातलं सगळं सत्य, तुम्ही परत या सगळे 4-5 दिवसांनी, मी तुम्हाला सत्य दाखवतो याच्यातलं काय आहे. आणि तपासातलं एकही आकडा इकडे तिकडे होणार नाही, बिलकुल होणार नाही. बरं मी खोटं बोलेल 100% मान्य आहे, हे यंत्र खोटं बोलत नाही, हे यंत्र खोटं बोलणार नाही. याच्यावर तुम्हाला सांगतो की हे बघा हे असं असं झालं तर तुम्हाला सगळी त्याची सायकल करून देतो, मग तर झालं.
ज्या ज्या मुलासंग सापडली की नाही त्याचं धर्म परिवर्तन झालेलं आहे.
आता हे बघा, आता त्या गोष्टीला तुम्ही त्याला परिवर्तन
ते आमच्या हिंदूशी त्याचा काहीही संबंध नाही. कोण आज?
यंत्रणा पळत राहते, यंत्रणा पळत राहते.
गेल्या एक महिन्यापूर्वी गुन्हा दाखल झाला होता, एका अधिकाऱ्याकडे तपास दिला होता आणि संबंधित अधिकाऱ्यांनी एक आरोपी पकडला आणि एक आरोपी फरार आहे त्याच्यामधला. एक महिन्यापासून आम्ही बऱ्याचदा येऊन सांगतोय, आरोपी शहराच्या आसपास फिरतोय, आतापर्यंत त्या आरोपीला यांनी अटक केलं नाही. आणि आज आम्ही 2-3 दिवसापूर्वी पण समज दिली आणि काल तहसीलदारांना निवेदन दिलं की आम्ही मोठ्या संख्येने पोलीस स्टेशनवर आंदोलन करू की जो आरोपी आहे एकदा एका 14 वर्षीय अल्पवयीन मुलीला फूस लावून पळून नेऊन तिच्यावर अत्याचार केलेत. पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल, एवढा गंभीर गुन्हा दाखल असून सुद्धा आरोपी आज मोकाट फिरतोय. या संदर्भामध्ये आम्ही आज मोठ्या संख्येने हिंदू संघटना बजरंग दलाच्या वतीनं पोलीस स्टेशनमध्ये आंदोलन केलंय. तर आम्हाला संबंधित अधिकारी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक साहेब आणि येत्या 5 दिवसामध्ये आरोपीला बेड्या ठोकून आम्ही अटक करू असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आणि टाइम दिलाय 5 दिवसाचा. 5 दिवसामध्ये जर आरोपीला यांनी अटक नाही केलं संबंधित आरोपीला, तर आम्ही पुढचं पाऊल कशा पूर्ण जिल्हाभर याचं आंदोलन छेडू आणि संबंधित अधिकाऱ्याची, ज्या अधिकाऱ्याच्या निदर्शनामध्ये तपास चालू होता त्या अधिकाऱ्याने निष्काळजीपणाने हे सर्व परिस्थिती व्यवस्थित हाताळली नाही, त्यामुळं आमचा त्या अधिकाऱ्यावरही आक्षेप आहे आणि संबंधित अधिकाऱ्याला डिसमिस करण्यात यावं ही आम्ही प्रशासनाकडे विनंती केलेली आहे.
सियावर रामचंद्र, सियावर रामचंद्र की, लक्ष्मण मैया की, सीता मैया की, पवन सुत हनुमान की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, सनातन हिंदू धर्म की.